माणगाव तालुक्यातील इंदापूर गावातील गरीब कुटुंबात 21 जानेवारी 1966ला जन्मलेले संजय आप्पा यांनी आपल्या आयुष्यात कष्ट, जिद्द व दूरदृष्टीच्या यशाची शिखरे गाठली. आपल्या कर्तबगारीच्या जोरावर त्यांनी समाजमानाला जिंकले. समाजात काम करताना त्यांनी गरीब जनता केंद्रबिंदू मानून काम केले. गरिबांना भेडसावणाऱ्या अडीअडचणी, त्यांच्या समस्या दूर करण्यासाठी आप्पांची नेहमीच धडपड व तळमळ असते. शालेय विद्यार्थ्यांना मदतीचा हात तसेच गरजू व्यक्तींना मदतीचा हात देण्यात आप्पांचा नेहमीच अग्रक्रम राहिला आहे. त्यांचे हे स्वभावगुण सुरुवातीपासूनच आहेत. गरिबीचे दिवस आप्पा अजून विसरलेले नाहीत, त्यामुळे त्यांना गरिबीची जाणीव आहे. त्यांच्या या साऱ्या स्वभावगुणामुळे त्यांनी आज माणगाव तालुक्यात आपली एक विशेष ओळख निर्माण केली आहे. समाजात अनेक श्रीमंत माणसे आपण सारेजण पाहतो, पण त्यापैकी काहींचीच दुसऱ्यांना मदत करण्याची दानत असते. अशी दानत आप्पांच्या अंगी आहे. आप्पा आपण समाजाचे काहीतरी देणेकरी लागतो या उदार भावनेने समाजासाठी योगदान देत असतात. हे सारे करत असताना आप्पा भारतीय जनता पार्टीचे गेले अनेक वर्ष निष्ठेने व प्रामाणिकतेने काम करत आहेत. याचे फळ त्यांना भाजपा निश्चितच देईल. 1997 साली कैलासवासी गोपीनाथ मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केलेले आप्पा रायगड जिल्ह्याचे माजी खासदार रामशेठ ठाकूर, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांचे अत्यंत निकटचे व विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. सन 2014 मध्ये केंद्रात व राज्यात योगायोगाने भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि पक्षश्रेष्ठींनी आप्पांनी अनेक वर्ष पक्षासाठी दिलेले योगदान याचा विचार करून त्यांना संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष केले. माणगाव तालुका संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष म्हणून काम करताना गरिबीची झळ आप्पांनी सोसली असल्यामुळे त्यांनी या योजनेच्या माध्यमातून अनेकांना लाभ मिळवून दिला. त्यामुळे आप्पांचे नाव या कार्यामुळे गोरगरीब जनता आवर्जून घेताना दिसू लागली. आप्पांना त्यांच्या वाढदिवसाच्या काही दिवस अगोदर तालुक्याचे नेतृत्व करण्याची संधी पक्षश्रेष्ठींनी मनाशी बाळगून आप्पांवर तालुक्याची धुरा सोपवली. आप्पांनी माणगाव तालुक्याची धुरा हातात घेतल्यावर 2-4 दिवसात माणगाव तालुक्यात कार्यालयाचे उद्घाटन राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते व आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
आप्पाने तालुक्याची धुरा हाती घेतल्यावर पुरुष व महिला कार्यकर्त्यांनी संघटित करून माणगावमध्ये संघटना मजबूत करण्यासाठी मोठे योगदान आहे. आप्पांच्या तालुकाध्यक्ष निवडीमुळे तालुक्यातील भाजपाला खरी नवसंजीवनी प्राप्त झाली. एक सक्षम नेतृत्व, मनमिळाऊ स्वभाव म्हणजे संजय आप्पा ढवळे यांना 24 Taas Maharashtra Fast कडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.